त्याग आणि लोभ. एके दिवशी भगवान बुद्धांच्या शिष्यांमध्ये त्याग आणि लोभ या विषयांवर चर्चा सुरू होती. बराच वेळ होऊनही शिष्य कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचले नाहीत, म्हणून सर्वजण भगवान बुद्धांकडे एकत्र आले. बुद्ध आपल्या समस्येचं निराकरण करताना म्हणाले, कुठल्या तरी शहरात एक सेठ राहत होता. त्याच्याकडे भरपूर पैसा होता. त्याची तिजोरी नेहमी नाण्यांनी भरलेली असायची, पण त्याचे लोभी मन ते मान्य करत नव्हते. जसजशी त्याची संपत्ती वाढत गेली, तसतशी त्याची इच्छाही वाढत गेली. सेठ खूप कंजूष होता. त्यांनी एक पैसाही कोणालाही दिला नाही. कोणी त्याच्या दारात येऊन हात पुढे केला तर त्याला दटावायचे. योगायोगाने एके दिवशी त्यांच्या ठिकाणी एक साधू आले. त्याला पाहताच अचानक त्याला काय झाले हे सेठला कळाले आणि त्याने त्याच्या बॅगेत एक पैसा ठेवला. साधू निघून गेला, पण संध्याकाळी पैशाच्या बदल्यात त्याला स्टॅम्प मिळाल्याचे पाहून सेठच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. तो आनंदाने उड्या मारू लागला, पण काही वेळातच त्याचा सर्व आनंद नाहीसा झाला. त्याच्या आत कोणीतरी म्हणत होते, अरे मूर्ख, साधूला पैसे का दिले? तू एक शिक्का दिला असतास तर तू इतका श्रीमंत झाला असतास. असा विचार येताच सेठने स्वतःलाच खडसावले. होय, मी खरोखरच मूर्खपणा केला. आता तो ऋषी येण्याची वाट पाहू लागला, पण त्याला जास्त वेळ थांबावे लागले नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा साधू आला. सेठने ऋषींना पाहताच ताबडतोब आपल्या तिजोरीतून एक शिक्का काढून ऋषीच्या पिशवीत ठेवला. जेव्हा साधू शिक्का घेऊन निघून गेला तेव्हा तो व्यापाऱ्यासाठी होता. साधूला पाहताच त्यांनी ताबडतोब आपल्या तिजोरीतून एक शिक्का काढून साधूच्या झोळीत टाकला. जेव्हा साधू शिक्का घेऊन निघून गेला तेव्हा तो व्यापाऱ्यासाठी होता. प्रत्येक क्षण युगासारखा झाला. संध्याकाळ कशी तरी व्हावी अशी त्याची इच्छा होती. संध्याकाळ झाली आणि रात्रही आली, पण त्याची इच्छा पूर्ण झाली नाही. नाणी मिळणे विसरलो. हातातले नाणेही हरवले. तो मान हलवू लागला. तेवढ्यात आकाशातून आवाज आला, सेठ, लक्षात ठेव, त्याग देते, लोभ फसवतो. कथा ऐकल्यानंतर शिष्यांना त्याग आणि लोभाचे मर्म समजले.